शिवाजी महाराज की, भारत माता की. आत्ताच माझा उल्लेख केला ऍक्टर म्हणून, पण मी आंबेगाव तालुक्यातला आहे. शरद माझा भाचा आहे, शरद सोनवणे, आणि सगळीच मंडळी तुम्ही आम्ही सोयरे मंडळी आहेत. तर मी इथे ऍक्टर म्हणून नाही, पण दादांच्या प्रचारासाठी आलेलो आहे. कारण माझ्या नजरेसमोर कोरोनाच्या काळापासून मी जे दादांना पाहिलं, इतक्या वाईट परिस्थितीमध्ये दादा प्रत्येक गावात जितकं शक्य आहे तितकं ते फिरत होते. त्यांच्याबरोबर मीही होतो, शरद सोनवणे होते. आणि त्यावेळेस मला भीती वाटायची की दादा हे सगळं सोडून, स्वतःचा प्रपंच सोडून लोकांसाठी झटतायत. माना के जीवन में रुकावटें आती है, माना कि जीवन में रुकावटें आती है, पर कभी कभी ऊंची छलांग लगाने की हिम्मत भी देती है. अब हमें तय करना होता है उन रुकावटों को उन रुकावटों को डर के भागना है या उनके सीने पे खड़े होके आसमान छूना है.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. आणि दादांनी ते केलं. मागच्या वेळेस त्यांना अपयश आलं, पण त्या अपयशाला ते घाबरले नाहीत. त्यांनी हिंमत बांधली आणि पहिल्या दिवसापासून तुमच्या सेवेसाठी ते या समाजात फिरत राहिले. हे कौतुकास्पद आहे. सत्ता नसताना, कोणतं पद नसताना जर ते एवढं काम करू शकतात. आता सगळे सांगतात की चौदाशे कोटी रुपये आणले, ही छोटी अमाऊंट नाहीये. चौदाशे कोटी रुपये सत्ता नसताना, त्यांच्याकडे पद नसताना जर आणू शकतात. आणि आता माझं म्हणणं असं आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ही सुवर्ण संधी आलेली आहे. कारण वरती मोदी साहेब, खाली मुख्यमंत्री शिंदे, अजित दादा, फडणवीस आणि आपले दादा. अजून काय पाहिजे आपल्याला? फक्त तुम्ही सांगायचं, तो विकास दादा करतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून येत्या तेरा तारखेला येत्या तेरा तारखेला एकच वादा, शिवाजी दादा आणि घड्याळाच्या चिन्हावर आपल्याला शिक्का मारायचा आहे आणि दादांचे हात बळकट करून दिल्लीमध्ये मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. एवढं बोलून मी धन्यवाद तुमचे धन्यवाद बोलतो. Thank you.